नमस्कार मित्रांनो, चार पक्ष चार हॉटेल, शेकडो आमदार, विधान परिषद निवडणूक, मुंबईच्या पोटात राजकारण शिरते. काय आहे बातमी हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी येत्या 12 जुलैला मतदान होणार आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता राजकारण तापायला सुरुवात झाली आहे. विशेष म्हणजे या निवडणुकीत दगा फटका टाळता यावा यासाठी राज्यातील चार प्रमुख पक्षांनी आपापल्या आमदारांना आजपासून मुंबईतील चार वेगवेगळ्या 5 स्टार हॉटेलमध्ये ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच प्रत्येक पक्षाच्या गोठ्यात आज महत्त्वाच्या बैठकी देखील आयोजित करण्यात आल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण आता तापताना दिसत आहे. या निवडणुकीसाठी सर्वच पक्षांकडून जोरदार तयारी केली जात आहे. महाराष्ट्रातील चार पक्षांच्या आमदारांनी आता आजपासून हॉटेलवारी सुरू झाली आहे. चारही पक्ष आजच्या आपल्या आमदारांना हॉटेलमध्ये ठेवणार आहेत. भाजपाच्या आमदारांनी आज बैठक आयोजित करण्यात आली होती. भाजप आपल्या आमदारांना ताज प्रेसिडेंट हॉटेलमध्ये ठेवणार आहेत. दुसरीकडे शिवसेना शिंदे गट, ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटही आपल्या आमदारांना हॉटेलमध्ये ठेवणार आहेत. शिंदे गटाचे आमदार वांद्र्यातील ताज लँड हॉटेलमध्ये असतील. अजित पवार गटाचे आमदार दिल्लीत हॉटेलमध्ये असतील. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार ITC grand hat हॉटेलमध्ये राहणार आहेत. भाजपकडून पक्षाचे सर्व आमदारांनी आज रात्री हॉटेल ताज प्रेझेंटमध्ये बैठक आयोजित करण्यात आली आहे. भाजप आमदारांना आजच्या बैठकीत मतांचा कोटा ठरवून दिला जाणार आहे. आमदारांसाठी आज रात्री पार पाडणाऱ्या बैठकीत याबाबत सविस्तर माहिती दिली जाणार आहे. कुठल्याही आमदारांनी कुठल्या उमेदवाराला मते द्यायची याचं मार्गदर्शन आज होणार आहे. विशेष म्हणजे विधान परिषद निवडणुकीच्या रंगीत तालीम उद्या होणार आहे. हॉटेल ताज प्रेझेंटमधील मतदारांनी रंगीत तालीम उद्या पार पडणार आहेत. यानंतर शिंदे गटाचं काय घडतं याकडे आपण थोडं लक्ष देऊया. विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या पक्षाच्या सर्व आमदारांनी ताजलँड हॉटेलमध्ये बैठक बोलवली आहे. या बैठकीत आज रात्री 9 वाजता आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः उपस्थितीत राहणार आहेत. विधान परिषद निवडणुकीच्या निमित्ताने आज बैठक महत्वाची आहे. त्यानंतर ठाकरे गटाचं काय घडतं याकडे आपण थोडं लक्ष देऊया. ठाकरे गटाकडून आज विधान परिषद निवडणुकीच्या पक्षाच्या सर्व आमदारांसाठी स्नेहभोजनचं आयोजन करण्यात आलं आहे. पेरल येथील ITC grand hotel येथे या स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे.
पक्षप्रमुख उद्धव ठाकरे देखील स्नेहभोजनासाठी उपस्थितीत राहणार आहे. मुंबई पदवीधर आमदार सुनील परब निवडून आल्याने हे स्नेहभोजन अनिल परब यांनी आयोजित केल्याची माहिती आहे. याशिवाय 12 तारखेला विधान परिषदेच्या निवडणुका असल्याचे आमदारांना हॉटेलमध्येच ठरवणार असल्याची माहिती मिळत आहे. ठाकरे गटाचे आमदार ITC grand हॉटेलमध्ये आजपासून 12 जुलैपर्यंत राहणार आहेत. त्यानंतर अजित पवार गटाच्या हालचाली काय याकडे आपण थोडं लक्ष देऊया. अजित पवार गटात आज महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत. अजित पवार यांनी आज विधान भवनात त्यांच्या दालनात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व आमदारांना तातडीने बोलवून घेतले. विधान परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने यावेळी महत्त्वाच्या बैठकी पार पडतील. ही बैठक महत्त्वाची राष्ट्रवादीचा कोठा निश्चित करण्याबाबत बैठक असल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. अजित पवार गटाच्या आमदारांना आज दलित हॉटेलमध्ये ठेवण्यात येणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं ह्या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.